Welcome to all my dear friends in the online spoken English course, which is conducted by Online Shikshan application. These are the features of Online Shikshan application. Please register yourself. Live session, live quiz, online daily test. You can participate in these activities. Please register. Welcome. Today we are going to learn about grammar section. We will learn about the about pro-, pronoun. Pronoun means sarvanam. Today we learn reflexive pronoun means आत्मवाचक सर्वनाम. This is type number two. Reflexive pronoun. First of all, definition. कर्त्याने केलेली कृती त्याच्या स्वतःवरच घडत असेल तर ती आत्मवाचक सर्वनामाने दर्शवली जाते. ज्यावेळेस सब्जेक्ट एखादी कृती करतो, ऍक्शन करतो, ती कृती स्वतःवरच घडत असेल तर अशा वेळी तुम्हाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन वापरायचं असतं. काल आपण पर्सनल प्रोनाऊनचा अभ्यास केलाय, ज्यामध्ये first person, second person, third person. First person singular मध्ये I, I या सिंग्युलर फर्स्ट पर्सन सिंग्युलर प्रोनाऊनच्या ऐवजी माय सेल्फ हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन वापरतात. आय च्या ऐवजी काय? माय सेल्फ. We च्या ऐवजी our self. Second person you singular form मध्ये यू च्या ऐवजी your self. Plural form मध्ये यू च्या ऐवजी your self. Third person ही च्या ऐवजी हिमसेल्फ. शी च्या ऐवजी हर सेल्फ. इटच्या ऐवजी it self. बघा, सिंग्युलर फॉर्म मध्ये आपण बघा self, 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 self. Plural form मध्ये self, plural. Third person plural form they, देच्या ऐवजी देमसेल्फ. तुम्हाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन जे आहेत myself, yourself, himself, herself, itself, ourself, yourself, themselves या रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनचा वापर तुम्हाला शिकायचा. नाव अशा प्रकारच्या वाक्यात कर्ता व कर्म यांच्यासाठी वापरलेली सर्वनामे एकाच व्यक्तीसाठी असतात. पहा, या ठिकाणी as a subject and object, कर्ता आणि कर्म यांच्यासाठी जे सर्वनाम वापरले जाते ते स्वतः एकाच व्यक्तीसाठी असते. I did myself. या ठिकाणी आय आणि माय सेल्फ, हे माय सेल्फ आहे काय? reflexive pronoun आहे. हे ऑब्जेक्ट म्हणून वापरलेले आहे. आय हे काय आहे? फर्स्ट पर्सन सिंग्युलर प्रोनाउन, हे सब्जेक्ट म्हणून वापरलेले आहे. I did myself, मी स्वतः केले. Anyone who want to read? Sanchita, read loudly.
Hello sir.
Yes.
We completed ourselves. आम्ही स्वतः पूर्ण केले.
Yes, we completed ourself. आपल्याला ज्यावेळेस म्हणायचं की आम्ही स्वतः पूर्ण केले, एखादा प्रोजेक्ट असेल, एखादं वर्क असेल, आपण सामूहिकरित्या करत असू, अशा वेळी आपणा सर्वांसाठी, आपल्यासाठी, आम्हासाठी वी च्या ऐवजी reflexive pronoun कोणतं वापरणार? Ourselves.
Ourselves.
We completed ourselves. आम्ही स्वतः पूर्ण केले. Next.
You hit yourself. आपण स्वतःला मारले.
You. Yes, you hit yourself. आपण स्वतःला मारले. लहान मुलगा असतो, काय करतो तो? स्वतःच आपल्या डोक्यात बॅट मारून घेतो. मग त्याच्याविषयी बोलायचे तर you hit yourself, आपण स्वतःलाच मारले, स्वतःला मारले. Next.
You you write yourself. आपण स्वतः लिहा.
बघा, हे प्लुरल फॉर्म मध्ये यू आहे, त्यासाठी your self हे reflexive pronoun आपण वापरलेले आहे ऍज ऑब्जेक्ट. येस, आपण स्वतः लिहा. नाव यामध्ये ऑब्जेक्ट ऍज ऑब्जेक्ट म्हणून वापरलेले जे reflexive pronoun आहेत ते myself, ourselves, yourself, yourselves. Now next, anyone? Tanishka, read loudly.
He cut himself. त्याने स्वतः कापले. She hurt herself.
Yes.
तिने स्वतःला दुखावले.
Wait, wait. ही हीच्या ऐवजी ही साठी कोणतं reflexive pronoun वापरलेलं आहे? Himself. She hurt herself. तिने स्वतःला दुखावले. She herself. Next.
It fell itself. ती स्वतः पडली.
Yes, itself, it fell itself. इटच्या ऐवजी itself. Next.
They cut themselves. त्यांनी स्वतः कापले.
They cut themselves. Yes, plural form मध्ये आहे देमसेल्व्स. तर अशा प्रकारे Reflexive pronounचा वापर करायचा आहे. Now next type is demonstrative pronoun, means दर्शक सर्वनाम. व्यक्ती, वस्तू, ठिकाण किंवा प्राणी दर्शवण्यासाठी ज्या सर्वनामांचा वापर केला जातो त्याला दर्शक सर्वनाम म्हणतात. Demonstrative pronoun. एखाद्या व्यक्तीला दाखवायचंय, वस्तूला दाखवायचंय, ठिकाणाला दाखवायचंय, प्राण्याला दाखवायचंय, अशा वेळी Demonstrative pronouns वापरतात. Anyone who want to read examples? Dnyaneshwari.
This, that, these, those, such, yonder.
Those, those, those. This, that, these, those, such, yonder. These are the examples of demonstrative pronoun. This चा वापर. जवळ असलेली एक व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू दाखवण्यासाठी this means हा, ही, हे या अर्थाने हे दर्शक सर्वनाम वापरतात. हा जवळ आहे, एक आहे, अशा वेळी दिस हे काय वापरायचे? Demonstrative pronoun. This या कर्त्यासोबत बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरले जाते. This is, do you understand? This is वाक्यातील नामाच्या सुरुवातीच्या लेटरवरून ए किंवा अन हे उपपद वापरले जाते. जर नामाची सुरुवात वॉवेलने झाली असेल, वॉवेल साऊंडने झाली असेल तर आपण आर्टिकल अन हे वापरावे. कन्सोनंटने झाली असेल तर आर्टिकल ए वापरावे. विशेष नामापूर्वी ए किंवा अन उपपद वापरत नाहीत. आता विशेष नाम तुम्ही शिकलात, प्रॉपर नाउन जे आहे, एखाद्या व्यक्तीचं नाव आहे, एखाद्या गावाचं नाव आहे, तर अशा वेळी त्या नामाच्या पूर्वी आर्टिकल वापरत नाहीत ए किंवा an. Anyone who want to read? Samarth Chavan, read loudly. This. Prajakta Tambe. Yes, turn on your mic.
This is a dog.
This is a dog. हा कुत्रा आहे.
हा कुत्रा आहे. This is a table.
कोणाचा माईक चालू आहे? Prajakta चालू आहे.
This is
चव्हाण समर्थ, बंद करा तुमचा mic.
This is a dog.
Yes,
हा कुत्रा आहे.
हा. This is a dog. हा कुत्रा आहे. Next.
This is a table. हे हे टेबल आहे.
This is a Nikhil. हा निखिल आहे.
This is a Nikhil नाही. Please read carefully.
This This is Nikhil.
This is Nikhil. Nikhil हे प्रॉपर नाऊन आहे. प्रॉपर नाऊनच्या पूर्वी आर्टिकल वापरत नाही. आता हा कुत्रा आहे, एक आहे आणि जवळ आहे, अशा वेळी तुम्ही This is a dog असं म्हणू शकता. टेबल आहे, एक आहे, जवळ आहे. This is a table. Nikhil हा मुलगा तुमच्या जवळ आहे, त्याला तुम्हाला पॉइंट पॉइंट आउट करायचा आहे. This is Nikhil. हा निखिल आहे. Next, anyone? Aryan.
This is Neha. ही नेहा आहे. This is a cow. ही गाय आहे. This is an ant. ही मुंगी आहे.
Good. जवळ आहे, एक आहे, अशा वेळी दिस हे Demonstrative Pronoun यूज करायचे आहे. नेक्स्ट, that. That means तो, ती, ते. दूर असलेली एक व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू दाखवण्यासाठी दॅट हे दर्शक सर्वनाम वापरतात. दॅट या कर्त्यासोबत बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरले जाते प्रेझेंट टेन्स मध्ये. That is, that is a dog. आता this is a dog आणि that is a dog यामध्ये काय फरक आहे? This is a dog, dog जो कुत्रा आहे तो तुमच्या जवळ आहे आणि एक आहे. That is a dog means तुमच्यापासून कुत्रा दूर आहे. दूरवरच्या कुत्र्याला तुम्हाला पॉइंट आउट करायचंय, दाखवायचंय, अशा वेळी दॅट हे Demonstrative Pronoun वापरायचे आहे. What is difference between this and that? Do you understand? पहा, बऱ्याच मुलांना दिस अँड दॅटचा फरक समजत नाही. Now Adya, read loudly.
That is a dog. तो कुत्रा आहे. That is a table. तो टेबल आहे. That is Nikhil. तो निखिल आहे.
Good. Next, Anushka.
Hello sir.
Yes, read.
That is Neha. ती नेहा आहे. That is a cow. ती गाय आहे. That is a tree. ते झाड आहे.
Yes, Neha, cow, tree हे तुमच्यापासून दूर आहेत आणि एक आहेत, अशा वेळी दॅट हे Demonstrative Pronoun यूज करायचे आहे. नेक्स्ट, these means हे, ह्या, ही. जवळ असलेल्या अनेक व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू दाखवण्यासाठी दीज हे Demonstrative Pronoun वापरतात. जवळ आहेत आणि अनेक आहेत. जवळ आहे, एक आहे, दिस. जवळ आहे, अनेक आहेत, these. This, these. Do you understand?
तुम्हाला दिस, दिस आणि दीजचा फरक समजतो? दिस हे केव्हा वापरायचं? जवळ आहे, एक आहे. जवळ आहे, अनेक आहेत, तर दीज वापरायचं. नाव दीज हे अनेक वचनी सर्वनाम वापरले म्हणून नाम हे अनेक वचनी वापरावे. These are dogs. या ठिकाणी डॉग नाही, डॉग्स प्लुरल फॉर्म मध्ये. येस, कुत्रे. Now anyone? Shweta.
This uh,
These are,
these are dogs. These are dogs. हे कुत्रे आहेत. These are
these are dogs. हे कुत्रे आहेत. Good. Next.
There's these are tables. ही अ, ही टेबले आहे. These are mango. हे आंबे.
These, not this. These are, these are mangoes.
These is these are mango. Mangoes. हे Mango आहे.
Mangoes. पहा या ठिकाणी दीज हे जे सब्जेक्ट, हा जो Demonstrative Pronoun आहे, याच्या सोबत हे जे वर्ब वापरलेले आहे ते आर वापरायचे, plural form. These are, do you understand? Present tense मध्ये these are dogs, these are tables, these are mangoes. या ठिकाणी आर्टिकल वापरायचे नाही. प्लुरल फॉर्म मध्ये असलेल्या नाउनच्या पूर्वी आर्टिकल वापरत नाहीत, ए आणि अन. Do you understand? पहा, मिनिंगफुल सेंटेन्सेस तयार करण्यासाठी अशा प्रकारच्या रचना तुम्हाला आल्या पाहिजेत. Next, anyone please turn on your camera. Aaradhya Mule, read loudly.
These are oxen. हे बैल आहेत. These these are cows. या गायी आहे. These are students. हे विद्यार्थी आहेत.
These are oxen, these are cows, these are students. अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्सेस तयार करू शकता. नेक्स्ट, those. दूर असलेल्या अनेक व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू दाखवण्यासाठी दोज हे Demonstrative Pronoun वापरतात. दोज दूर आहेत, एक आहेत, अशा वेळी दॅट. दूर आहेत, अनेक आहेत, those. Do you understand? Now camera on ठेवा.
Shreyash Bagul, read loudly. सर्वांनीच वाचायचे. एकदा एक एखादा.
Those are those are dogs. ते कुत्रे आहेत. Those are tables. ती टेबले आहेत. Those are mangoes. ते आंबे आहेत.
Yes, those are dogs, those are tables, those are mangoes. Next, anyone? Camera on ठेवा. Yash Ugale.
Those are oxen. ते बैल आहेत.
Oxen.
Oxen. ते बैल आहेत. Those are cows. त्या गायी आहेत. Those are students. ते विद्यार्थी आहेत. Thank you.
Those are oxen, those are cows, those are students. Next, such. It is an example of demonstrative pronoun. वाक्यातील नामाऐवजी सच वापरले जाते. He is my elder brother and as such he has the right to stop me. तो माझा मोठा भाऊ आहे आणि त्याला मला थांबवण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेटिव्ह डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन कोणतं वापरलेलं आहे? Such. Next, anyone who want to read? Tanishka.
Such is your mistake that he will not forgive you. तुझी अशी चूक आहे की तो तुला माफ करणार नाही.
तुझी Yes, such is your mistake that he will not forgive you. Yonder. Lahigude.
Hello sir. Yonder my house. माझ्या घराच्या पलीकडे.
Yes.
Yonder my school. माझ्या शाळेच्या पलीकडे.
Yes, yonder my school. माझ्या शाळेच्या पलीकडे. आपण हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन वापरत नाही, हे वापरायला पाहिजे. Yes. Now give your valuable feedback about today session. आजच्या तासिकेत आपण reflexive pronoun and demonstrative pronoun या दोन टाईप विषयी अभ्यास केलेला आहे. Let's play today.